सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की नारदांनी आपलेच आराध्य दैवत श्री विष्णू यांना स्वयंवरामध्ये आपली निवड झाली नाही आणि श्रीमती आपली पत्नी झाली नाही म्हणून शाप दिला होता. नंतर नारदांना त्याविषयी अतिशय पश्चाताप झाला. ते विष्णूंना शरण गेले आणि त्याचे प्रायश्चित्त म्हणून मी काय करावे असा प्रश्न विचारला. तेव्हा विष्णूंनी त्यास शिवतीर्थ भ्रमण करावे असा प्रकारचा सल्ला दिला. त्यानंतर नारद विष्णूंना आदरपूर्वक नमस्कार करून शिवतीर्थ भ्रमणास गेले. शिवतीर्थ भ्रमण करताना त्यांना स्वयंवरामध्ये भेटलेले जे दोन रुद्रगण होते ते पुन्हा परत वाटेत भेटले. त्यांनी नारदांना पाहताच नारदांचे चरण पकडले आणि सांगितले की आम्हाला तुमच्या शापातून मुक्त करा. खूप कळकळीने विनवणी केल्यानंतर नारदांना देखील आपण त्यांना दिलेल्या शापाबद्दल पश्चाताप झाला. मग नारद त्यांना म्हणाले की तुम्ही दोघेही विश्रवा पुत्र रावण आणि कुंभकर्ण व्हाल आणि परम शिवभक्त व्हाल. श्री विष्णू रूपाकडून तुमचा अंत होईल आणि नंतर तुम्ही पुन्हा शिवलोकामध्ये जाल. अशा प्रकारे नारदांनी त्या दोघांची देखील शापमुक्ती केली. त्यानंतर पुढे नारद ब्रह्मांकडे गेले. ब्रह्मांकडून सृष्टीप्रलय, शिवलोक निर्माण अशा प्रकारच्या विषयांवर त्यांनी ज्ञान संपादन केले. वेगवेगळ्या वेद विषयांविषयी देखील ब्रह्माजींनी त्यांना सुंदर निरूपण केले. नंतर त्यांनी शिवकाशीमध्ये वास्तव्य केले आणि ब्रह्माजींना असा प्रश्न विचारला की विष्णू रूपाची निर्मिती कशी झाली. त्यावेळेस ब्रह्माजी नारदांना सांगू लागले की एकदा महादेवांना अशी इच्छा निर्माण झाली की एक पुरुष निर्माण करावा. तर त्यांनी अतिशय सुंदर आणि सावळ्या वर्णाचा असा एक पुरुष निर्माण केला, जो सुंदर, शांत, सत्वगुणी आणि इंद्रनील मण्याप्रमाणे त्याचे शरीर होते. त्या शरीरावर एक दिव्य प्रभा होती. त्या पुरुषाने निर्मिती झाल्यानंतर शिवजींना नमस्कार केला आणि विनंती केली की स्वामी, मला नाव द्या. महादेवांनी त्यास तो व्यापक असल्यामुळे त्यास विष्णू असे नाव दिले. मग नंतर महादेवांनी त्या पुरुषास वेदज्ञान दिले व शिव आज्ञा करून त्यास तपश्चर्येस पाठवले. ती तपश्चर्या करताना हजारो वर्ष चाललेल्या या तपश्चर्येमुळे त्यांच्या शरीरामधून घामाच्या धारा वाहू लागल्या. ते जल ब्रह्मस्वरूपच होते आणि सर्व पापांचा नाश करणारे होते. विष्णूंनी नंतर त्याच जलामध्ये प्रदीर्घ काळ शयन केले.
त्यांनी त्या शयनकालामध्ये शांती प्राप्त करून घेतली. नार म्हणजे जल आणि म्हणूनच नारायण, त्या जलामध्ये वास्तव्य केलेले म्हणून नारायण असे नाव त्यांना मिळाले. अशा प्रकारे मग नंतर कालांतराने या महात्म्यांपासूनच सर्व तत्व निर्माण झाली. ती एकूण चोवीस तत्व, तीन गुण, तीन अहंकार, पंचतन्मात्रा, पंचमहाभूते, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय अशी उत्पत्ती झाली. तपश्चर्या करताना त्यांच्या नाभीमधून एक मोठे कमळ उत्पन्न झाले. त्या कमळाचा देठ अतिशय लांब होता आणि त्याचा अंतच लागत नव्हता. नंतर अतिशय असा तेजस्वी शिवमायेने एक ब्रह्म त्यांनी निर्माण केला आणि तो अलगद त्या कमळामध्ये ठेवला. जणू ब्रह्माची उत्पत्ती ही विष्णूच्या नाभी कमळामधूनच झाली आहे हे त्यांना दर्शवायचे होते. त्यांनी त्या कमळाबाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ब्रह्मांना काही त्या कमळामधून बाहेर पडता येत नव्हते. नंतर त्यांच्या मनामध्ये जी उत्कंठा होती की माझा जन्मदाता कोण आहे हे मला पाहायचे आहे, म्हणून शिवांनी त्यांस तपश्चर्या करण्यास सांगितली. ब्रह्मांनी नंतर हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर मग श्यामवर्ण असा आणि शंख चक्र पद्म गदा हस्ते धारण केलेलं असे स्वरूप की ज्याचे सौंदर्य पाहून तीनही लोक लज्जित होतील असा विष्णू स्वरूप त्यांच्यासमोर त्यांचा पिता म्हणून उभा राहिला आणि मोठ्या प्रेमाने त्यांनी ब्रह्माजींच्या मस्तकावर हात ठेवून त्यास अशा प्रकारे आशीर्वाद दिला की मी तुझ्या सर्व कामना पूर्ण करीन. अशा प्रकारे विष्णूंनी ब्रह्मांना आपला पुत्र म्हणून स्वीकार केले. पुढे नारदांनी असा प्रश्न विचारला की कुबेर कोण होता आणि कुबेर देवांच्या खजिन्याचा अधिपती कसा झाला? या प्रश्नाचे उत्तर देताना आता ब्रह्मदेव त्यांना एक नवीन कथानक सांगत आहेत की एकदा कांपिल्य नगरामध्ये यज्ञदत्त नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो अतिशय धर्माचरणी होता. त्याचबरोबर वेगवेगळ्या वेदविद्यांमध्ये तो पारंगत होता. त्याचा पुत्र गुणनिधी हा आठव्या वर्षी गुरुगृही विद्या अभ्यासासाठी गेला, परंतु त्या ठिकाणी कुसंगतीमध्ये अडकल्यामुळे जुगार खेळणे, आचारधर्म न पाळणे, दुष्ट पाखंडी सहवास प्रिय वाटणे अशा प्रकारची कृत्य तो करू लागला. यज्ञदत्त ज्यावेळेस आपल्या पत्नीला गुणनिधीबद्दल विचारत असे तेव्हा पुत्राच्या मायेपोटी ती त्यांना स्पष्ट काहीच सांगत नसे.
एकदा असे झाले की गुणनिधीची तक्रार ज्या वेळेस यज्ञदत्तकडे आली तेव्हा त्यांनी आपल्या पत्नीला विचारले की गुणनिधी कुठे आहे? मी असा विचार करत आहे की त्याचा विवाह करून त्याच्यावर आता जबाबदारी द्यावी. पाहूया उद्याच्या भागामध्ये गुणनिधीचा विवाह कोणाशी होतो.